नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती आज झालेला paper all shift question cover करणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. क्रमांक पहिला, महाराष्ट्राच्या साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्राच्या साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? याचा बरोबर उत्तर आहे मित्रांनो ब्याऐंशी पॉईंट तीस टक्के आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रामधील महिलांच्या साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्रामधील महिलांच्या साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? याचा बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंच्याहत्तर पॉईंट एकोणनव्वद. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोणत्या शहरात उघडण्यात आला? भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोणत्या शहरात उघडण्यात आला? याचा बरोबर उत्तर आहे मित्रांनो दिल्ली येथे कॅफे उघडण्यात आला. प्रश्न क्रमांक चौथा, नुकत्याच प्रसिद्ध झालेला मानव विकास निर्देशांक नुसार भारताचा क्रमांक कितवा? नुकत्याच प्रसिद्ध झालेला मानव विकास निर्देशांक नुसार भारताचा क्रमांक कितवा? याचा बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकशे चौतीस. प्रश्न क्रमांक पाचवा, सर्वाधिक जास्त अपवर्तनांक हिऱ्याचा असतो तो किती असतो? सर्वाधिक जास्त अपवर्तनांक हिऱ्याचा असतो तो किती असतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दोन पॉईंट बेचाळीस असतो. प्रश्न क्रमांक सहावा, इंद्रधनुष्याची निर्मिती होणे हा कशाचा परिणाम आहे? इंद्रधनुष्याची निर्मिती होणे हा कशाचा परिणाम आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक सातवा, इंग्रजी शिक्षणाचा फायदा खालीलपैकी कोणी केला होता? इंग्रजी शिक्षणाचा फायदा खालीलपैकी कोणी केला होता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड बेंटिक. प्रश्न क्रमांक आठवा, महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अठराशे सत्तावीस रोजी महात्मा फुले यांचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक नववा, महात्मा फुले यांनी मुलीसाठी पहिली शाळा कोणत्या वर्षी काढली होती? महात्मा फुले यांनी मुलीसाठी पहिली शाळा कोणत्या वर्षी काढली होती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पहिली शाळा काढली होती.
प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते होते? महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ताडोबा. प्रश्न क्रमांक अकरावा, ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे पंचावन्न या रोजी ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रामधील सर्वाधिक वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? महाराष्ट्रामधील सर्वाधिक वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो विदर्भ. क्रमांक तेरावा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मराठवाडा या प्रदेशामध्ये कमी वनाचे प्रमाण आहे. क्रमांक चौदावा, महाराष्ट्रामध्ये देशाचा एकूण किती टक्के वने आहेत? महाराष्ट्रामध्ये देशाच्या एकूण किती टक्के वने आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो आठ टक्के वने आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोणत्या वनाचे प्रमाण आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोणत्या वनाचे प्रमाण आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो शुक पानझडी वने आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा, महाराष्ट्रामध्ये पाऊस परतीचा प्रवास कधीपासून सुरुवात होते? महाराष्ट्रामध्ये पाऊस परतीचा प्रवास कधीपासून सुरुवात होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बारा सप्टेंबर या रोजी. प्रश्न क्रमांक सतरावा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नऊ. प्रश्न क्रमांक अठरावा, उष्ण दमट आणि सम प्रकारचे हवामान महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये आढळते? उष्ण दमट आणि सम प्रकारचे हवा हवामान महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये आढळते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कोकण.
प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराची ओळख आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दोन म्हणजे कोल्हापूर. प्रश्न क्रमांक विसावा, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कोणत्या संस्थेचे अध्यक्ष होते? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कोणत्या संस्थेचे अध्यक्ष होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो दोन, डेक्कन एज्युकेशन सोसायटी या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे याचे एज्युकेशन होते. प्रश्न क्रमांक एकवीसवा, पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कोल्हापूर या जिल्ह्यात पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू खालीलपैकी कोणता आहे? वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू खालीलपैकी कोणता आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मोहम्मद शमी. प्रश्न क्रमांक तेवीसवा, रासायनिक उत्पादनामध्ये महाराष्ट्राच्या खालीलपैकी वाटा किती आहेत? रासायनिक उत्पादनामध्ये महाराष्ट्राच्या खालीलपैकी वाटा किती आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एक, अठरा पॉईंट सात टक्के. प्रश्न क्रमांक चोवीसवा, पी एम विश्वकर्मा योजना डॅडॅश रोजी लॉन्च करण्यात आली आहे. पी एम विश्वकर्मा योजना डॅडॅश रोजी लॉन्च करण्यात आली आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एक म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, राष्ट्रपती आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे देतो? राष्ट्रपती आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे देतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, कोणत्या गव्हर्नर जनरलने एकोणीसशे पाचमध्ये बांगलाच्या फाळणीची घोषणा केली होती? कोणत्या गव्हर्नर जनरलने एकोणीसशे पाचमध्ये बांगलाच्या फाळणीची घोषणा केली होती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड कर्झन. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो न्या देवेंद्र कुमार उपाध्याय. क्रमांक अठ्ठावीसवा, सम्राट अशोकाची राजधानी कोठे वसलेली होती? सम्राट अशोकांची खालीलपैकी राजधानी कोठे वसलेली होती? याचे करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पाटलीपुत्र.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना हा महान भक्तांनी केली होती. लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना हा महान भक्तांनी केली होती. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. क्रमांक तिसावा, खालीलपैकी हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस कोणी जिंकला आहे? खालीलपैकी हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस कोणी जिंकला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो जर्मनी यांनी जिंकला आहे.